श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला शेवटपर्यंत हा तोडगा बघा. आज मी आपल्याला इतका फार महत्त्वाचा तोडगा देणार आहे की आपण सगळे औषधं केले, सगळे देवधर्म केला, सगळं केलं, परंतु दारूचं दारू सुटतच नाही, पतीची दारू सुटतच नाही. अशा वेळेस मी आज जो तोडगा देणार हा फार प्रभावी तोडगा आहे. जी व्यक्ती दारू पिते त्या व्यक्ती जिथं दारू पिते तिथून त्याचा उष्टा ग्लास आणायचा आहे आणि त्या उष्ट्या ग्लासात जी थोडीफार दारू असेल ती आणून तो ग्लास आपल्या घरात झो ठेवायचा आहे. आणि पती घरी आला आणि तो शांत झोपला की झोपल्यानंतर तो दारूचा ग्लास घ्यायचा आहे आणि तो दारूचा ग्लास घेतल्यानंतर त्याच्या डोक्याभोवती उभं राहून त्याच्या डोक्याभोवती एकवीस वेळा तो ग्लास असा फिरवायचा आहे आणि फिरवल्यानंतर सांगायचं आहे की मी हा दारूचा ग्लास एवढा खोल पुरणार आहे, खड्ड्यात पुरणार आहे की जेणेकरून माझी पतीची दारू सुटणार आहे, असं आपण म्हणायचं आहे. आणि असं म्हणल्यानंतर थोडंसं लांब जायचं, एक खड्डा खांडायचा आणि तो ग्लास त्याच्यामध्ये टाकायचा आणि तो खड्ड्यामध्ये बुजून टाकायचा. असं केल्यानंतर शंभर टक्के आपल्या पतीची दारू सुटते. अशक्यही शक्य करते स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.